वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी यांना महाविकास आघाडीच्या बैठकीदरम्यान बाहेर बसवलीच्या मुद्द्यावरनं आता प्रश्न विचारले जात असता हा आमचा प्रतिनिधी असून त्याच्यासोबत काय घडलं आहे हे अद्याप माहीत नाही महाविकास आघाडीमध्ये समावेश केला गेल्याने जे पत्र जाहीर केले आहे ते मी बघितले देखील नाही माझ्याकडे आल्यानंतर ते बघून नक्कीच बोलेल असे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे त्यांनी मीडियासमोर वक्तव्य केलेलं आहे ते नाही माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की प्रतिनिधींनी केलेलं वक्तव्य आहे त्याच्यावरती मी त्याच्यावरती काही कॉमेंट करणार नाही मी सहाशे किलोमीटर लांब आहे आणि ते प्रत्यक्षात आहेत त्याच्यामुळे त्यांनी जी भूमिका मांडली असेल ती योग्य भूमिका असं मी त्या ठिकाणी मानतो नाही अजून मला रिपोर्टिंग काही झालेलं नाही जे बैठकीला गेलेले आहेत ते त्याच्यामुळे मला तर तासाभरामध्ये मला रिपोर्टिंग येईल त्यांचं तेव्हा मग मी ऑफिशियल ऑफिशियली जे काही आहे ते आम्ही कळू तर पत्र आहे आमच्याकडे आमच्याकडे पत्र आलेलं आहे सोशल मीडियावर ते व्हायल केलं जात आहे किंवा माध्यमात नाही अजून आमच्याकडे आलेलं नाही सोशल तुमच्याकडे आलेले पत्र नाही मग ते प्रत्यक्ष तुम्हाला का नाही बोलत असं किंवा तुमचा समावेश केलेला आहे तुम्हाला का नाही आम्हाला अजून असं पत्र आलेलं नाही एवढं मी तुम्हाला सांगतो म्हणजे पण बाहेर बसून आलं ते आमचा असणा टार्गेट जे आहे ते भारतीय जनता पक्ष सत्तेमधून बाहेर करणं हा टार्गेट आहे त्याच्यामुळे इगो आम्ही असायला बाजूला ठेवलेला एवढं मी त्या ठिकाणी सांगतो थँक्यू थँक्यू